तुम्ही माझे हो हरेंद्राचे दलिताचे राजे हो. कोटी कोटी जीव हे आलात उतराया, कोटी कोटी जीव हे आलात उतराया, हवे मला कपाळाचे कुंकुपती राया. दागिने घ्या हो घ्या, दागिने घ्या हो घ्या, नको हे कांचन अंग भूषवाया, नको हे कांचन अंग भूषवाया, हवे मला कपाळीचे कुंकुपती राया. घ्या हो घ्या. जय भीम.
सर्वांनी टाळ्या वाजवा.
काखेत लेकरू हातात झाडण डोईवर शेणाची पाटी, कपडांना लत्तर खरगट भत्ता फजिती होती माय मोठी. मया भीमान मया बापान मन माय सोन्यानं भरली ओटी, मया भीमान भीमान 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 माय सोन्यानं भरली ओटी. मुडक्या झोपडीले होत माय मोडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होत माय सतरा गाठी. मुडक्या झोपडीले होत माय मोडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होत माय सतरा गाठी. अरे पोरग झालं साहेबांनी सुना झाल्या साहेबनी सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरग झालं साहेबांनी सुना झाल्या साहेबनी सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. मया भीमान मया बापान भीमान माय सोन्यानं भरली ओटी माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं. पायी पायी ओढ लागायची बाबा लवलाई, ओढ लागायची बाबा लवलाई. माया बापान माय पाहिली व सायकल पोराने आली फटफटी. माया बापान माय पाहिली व सायकल पोराने आली फटफटी. माया भीमान माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. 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 माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
आसरमात नांदण. गरिबी तिजला नवी होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तिजला नवी होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण आसरमात नांदण. कंबर कसून बांधण आसरमात नांदण.
होत रमात नांदन, आग नांदन नांदन, होत रमात नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
काखेत लेकरू, हातात झाडण, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्तर, खरगट भत्ता, फजिती होती माय मोठी. माया भीमान, माया बापान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान, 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 भीमान माय सोन्यानं भरली ओटी. विश्वाचा विश्वरत्न भीमवाला तुफान वारा, उगविला जग सारा भीम नावाचा लय दरारा. आकाशातला तारा, आकाशातला तारा, भीम तारा माझ्या बापाचा. ऐका रमाईची कहाणी, आसमा भूर मंडळानी, ऐका रमाईची कहाणी, भाग्य घरातले मान, हो, भाग्य घरातले मान, कुंकू लाविल रमण, कुंकू लाविल रमण, कुंकू लाविल रमण, कुंकू लाविल रमण.
लाविल रमण, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमण. उम्र में बाली भोली भाली शेर की झोली, उम्र में बाली भोली भाली शेर की झोली, अज भीम राज के बेटे. कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं, कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं, प्रेम का रस बरसाऊं ऐसे प्रेम की भोली हूँ, प्रेम का रस बरसाऊं ऐसे प्रेम की भोली हूँ, अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, अज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
11 महिने 18 दिवसात लिहिली लिहिली भीमान घटना लिहिली, भरली यादनी ती भरली. माझ्या भीमामुळं संविधानामुळं अन हातामध्ये पेन आला जी, संविधान लिहिलं जी, संविधान लिहिलं जी. देशाची ठेवणी जान, नर नारी केली समान, भीमान भीमान. देशाची ठेवणी जान, नर नारी केली समान, भीमान भीमान भीमान. करणी जीवाचं रान दान, मिळतो या जगी हा मान. माझ्या भीमामुळं संविधानामुळं अन हातामध्ये पेन आला जी, संविधान लिहिलं जी, संविधान लिहिलं जी. घटना भीमाची पाहून झाली ज्ञानी ते मूल, घटना भीमाची पाहून झाली ज्ञानी ते मूल. या देशामध्ये या दिल्लीमध्ये अन हातामध्ये पेन आला जी, संविधान लिहिलं जी.
संविधान लिहिलं जी. Thank you.
आपण एक प्रश्नमंजुषा घेणार आहोत. त्यात जे जे बाबासाहेब आंबेडकर महापुरुष होऊन गेले, जे आपल्यासोबत बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांची जी विचारधारा आहे त्यावर आदरणीय ओमप्रकाश धनविजय सर हे काही प्रश्न विचारतील. त्याचं अचूक उत्तर जे लोक जास्तीत जास्त देतील त्यांना विशेष असं बक्षीस देण्यात येत आहे.
वर्णवादी राज्य, शोषणाचे राज्य. उच्चवर्णीयांनी वंचितांची धनसंपत्ती बळकावणे. उच्चवर्णीयांनी वंचितांची राज्य. वर्णवादी राज्य, शोषणाचे राज्य. वर्णवादी राज्य, शोषणाचे राज्य.
बायकांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही.
बायकांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही.
सतत बायकांना शोषणाविरुद्ध आवाज उचलण्याचा अधिकार नाही.
बायकांना शोषणाविरुद्ध आवाज उचलण्याचा अधिकार नाही.
वर्णवादी राज्य,
शोषणाचे राज्य.
वर्णवादी राज्य,
शोषणाचे राज्य. गुलामगिरी, गुलामगिरी, गुलामगिरी.
वर्चस्व, वर्चस्व, वर्चस्व. वर्णवादी राज्य,
शोषणाचे राज्य.
वर्णवादी राज्य.
शोषणाचे राज्य.